म्हणजे आधी पण आम्ही शिकवतच होतो मुलांना, पण आरंभच्या ट्रेनिंगपासून आम्हाला म्हणजे असं कळलं की मुलांना कसं स्पर्श, संवाद म्हणजे कशा प्रकारे बोललं पाहिजे, मग हे सगळं आम्ही अंगणवाडीमध्ये त्यांचं घेत होतो. आणि ॲक्च्युली लॉकडाऊनच्या नंतर जास्त मुलांवर जास्त इम्पॅक्ट पडला. हा 2 वर्षाचा होता, पण हा अजिबातच बोलत नव्हता. तर ॲक्च्युली त्याची आई आणि वडील दोघंही बोलू शकत नाहीत आणि ऐकू शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे काय झालं, त्याला बोलणं हेच म्हणजे माहीत नव्हतं की कसं बोलावं. आणि मग त्यांच्या घरच्यांनी म्हणजे आणलं अंगणवाडीमध्ये. तर मग आम्ही म्हणजे तो बायसुद्धा करत नव्हता. आम्ही काहीही बोललो ना तरी तो काही रिस्पॉन्सच देत नव्हता. बायसुद्धा तो मला असा करायचा किंवा काही सांगताना त्याच्या साईन लँग्वेजमध्ये तो बोलत होता. तो लागला बोलायला, म्हणजे बाय बाय करायला लागला किंवा मला टीचर, बाई असं काही काही बोलायला. आणि दुसऱ्या मुलांबरोबर सोबत खेळता खेळता ना तो खूप छान हे करायला लागला की रिस्पॉन्स द्यायला लागला मुलांना सुद्धा दुसऱ्या. आणि आता छान म्हणजे प्रगती भरपूर आहे त्याची, सगळं बोलतो तो.